News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
FIR मधील खळबळजनक मजकूर पहा, धमकीच्या ओळी एका मागोमाग एक. पहा, सिंघम PI Pratap दराडेंना कसा आला धमकीचा व्हॉट्सअप मेसेज. अहिल्यानगरमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार 16 सप्टेंबर 2025 रोजी त्यांना आलेल्या व्हॉट्सअप संदेशामधून थेट पैशांची मागणी आणि धमक्या करण्यात आल्याचे नोंदवले गेले आहे. फिर्यादीनुसार दुपारी 3 वाजून 29 मिनिटांनी आलेल्या पहिल्या मेसेजमध्ये लिहिले होते, "शाम को SP के पास जाऊंगी, 40 आज ही दे दो और 60 कल परसों दो." लगेचच 3 वाजून 56 मिनिटांनी पुन्हा संदेश, "40 लाख आज दे दो, बाकी का कल परसों दे देना." त्यानंतर 4 वाजून 11 मिनिटांनी आलेल्या मेसेजमध्ये, "मैं 5 बजे SP के पास जा रही हूँ, फिर कल मीडिया लेकर आती हूँ. खाली पीली झमेला होगा, इससे बेटर है तुम सॉर्ट करो." फिर्यादीच्या म्हणण्यानुसार संध्याकाळी 7 वाजून 28 मिनिटांनी संदेश आला, "आज एक दिन का टाइम दिया है आपको, अब आप सोचिए क्या करेंगे." लगेच 7 वाजून 29 मिनिटांनी पुन्हा मेसेज, "कल सुबह होते ही हम आपसे मिलने जाएंगे, आज रात तक का टाइम है आपके पास." यानंतर रात्री 8 वाजून 13 मिनिटांनी थेट मागणी, "1 करोड चाहिए, अब मुझे 1 करोड कहीं से भी लाके दे दो." फिर्यादीने नोंदवले आहे की रात्री 8 वाजून 50 मिनिटांनी आलेल्या मेसेजमध्ये धमकी देण्यात आली, "तुम कल नोटरी रेडी करो, तुम्हारे पहचान के बहुत वकील है ना, करो." आणि 8 वाजून 51 मिनिटांनी आलेल्या अंतिम मेसेजमध्ये लिहिले होते, "मुझे पैसे से मतलब है और शादी के कन्फर्मेशन से मतलब है, धोखा दिया उसका इंसाफ चाहिए." फिर्यादीनुसार हे सर्व संदेश एकाच दिवशी पाठवण्यात आले होते आणि त्यातून 1 कोटी रुपयांची थेट मागणी झाल्याचा दावा आहे. हे सर्व तपशील दराडे यांनी FIRमध्ये नमूद केले असून पोलिसांकडून पुढील कायदेशीर कारवाईसाठी नोंद घेण्यात आली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.